आमदार जयंत पाटील यांचा मोबाईल क्रमांक हॅक करून SANGLI लोकसभा मतदारसंघात अपप्रचार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. संगणक प्रणालीचा गैरवापराने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांचा मोबाईल हॅक करून मोबाईल क्रमांकावरून SANGLI लोकसभा मतदारसंघात अपप्रचार केल्याचा प्रकार सोमवारी उघडकीस आला. आमदार जयंतराव पाटील यांनी सोमवारी रात्री इस्लामपूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. कार्यकर्ते व मतदारांनी अपप्रचाराला बळी पडू नये असे आवाहन आमदार पाटील यांनी केलं. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: SANGLI लोकसभा मतदारसंघात मंगळवार दिनांक 23 एप्रिल रोजी मतदान होते. या पार्श्वभूमीवरती आमदार पाटील यांचा मोबाईल क्रमांक 9821222228 हा हॅक करून आपणास गोपीचंद पडळकर यास मदत करायची आहे असा खोटा संदेश दिलाय. SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराज जनार्दन पाटील यांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आला. आमदार पाटील यांनी माजी सभापती दत्ताजी नीलकंठ पाटील यांच्याशी संपर्क केला असता अशा प्रकारचे फोन या मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांना दिल्याचं निदर्शनास आलं. आमदार पाटील यांनी सोमवारी रात्री इस्लामपूर पोलीस ठाण्यात आपली तक्रार नोंदवली असून इस्लामपूर पोलिसांनी अनोळखी व्यक्ती विरोधी गुन्हा दाखल केला आहे.